हाय दादा, जय भीम, जय भीम दादा. लेकीची तब्येत कशी आहे? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. बरी आहे आता तब्येत माझी पण, दोन दिवस उन्हामुळे तब्येत खराब होती, पण आता बरी आहे. दोन दिवस मी पण व्हिडिओ वगैरे नाही बनवले. काय म्हणता, झालं का जेवण वगैरे तुमचं? जय भीम, जय भीम तुम्हाला. कसे आहात तुम्ही ताई वगैरे, कसे आहात? अं, हो, आताच झालं जेवण. माझं पण झालं. अं, तुमचे? हो, माझं पण झालं. खूप ऊन तापत आहे. मस्त, धन्यवाद तुम्हाला, <laughs> धन्यवाद. खूप ऊन आहे, खूप उन्हामुळे दोन दिवस तब्येत खराब होती. डोकं वगैरे दुखणं, चक्कर वगैरे. उन्हा खूप ऊन तापत आहे ना इकडे नागपूरला, भरपूर ऊन आहे. काळजी घ्या लेकीची. हो हो हो, धन्यवाद तुम्हाला, धन्यवाद. बरी आहे आता तब्येत वगैरे बरी आहे. राजू दादा, हाय राजू दादा, काय म्हणतात, झालं का जेवण वगैरे तुमचं? लाईक केलं, बाय. धन्यवाद राजू दादा तुम्हाला पण. अतुल बाग, अतुल बाग दादा, जय शिवराय. अतुल बाग दादा.
कुठून आहात तुम्ही अतुल दादा? तर पटापट कॉमेंट्स करा सगळ्यांनी आणि Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याकडे जयंती महोत्सव खूप चांगला, खूप खूप चांगला. <laughs> त्या दिवशी तर विचारच नका. चार वाजतापासून दोन तीन दिवस पूर्ण सजवलेलं आहे ना, आता पण नाही निघलं. पूर्ण एरिया सगळ्यांच्या एरिया वाईज सजवलेला आहे. ट्यूबलाईट वगैरे मोठे लावून नाही का पूर्ण सजवलेलं आहे. खूपच छान. इंदोऱ्याला तर अजून पाहण्यालायक राहते इंदोऱ्याला. बापरे, खूप छान. हो, अजून पण सजवलेलं आहे. रवी रवीनाथ दा पाटील, रवलनाथ पाटील, पाटील दादा तुम्ही कुठून आहात? पाटील दादा स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. खूप छान. हो लता पाटील जेवली का ताई? हो हो लता पाटील ताई तुम्ही कुठून आहात? तुमचं स्वागत आहे Homemaker Shital या चॅनलवर. लक्ष्मण पिसे, मी नागपूरवरून आहे. लक्ष्मण पिसे दादा तुम्हाला नमस्कार. कसे आहात तुम्ही? झालं का जेवण वगैरे तुमचं? रवलनाथ पाटील कोल्हापूर, मी नागपूरवरून आहे दादा. हॅलो गुड आफ्टरनून ताई, गुड आफ्टरनून तुम्हाला कलप्पा दादा. लता ताई कराडहून, मी नागपूरवरून आहे लता ताई. तर सबस्क्राईब करा चॅनलला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ताई बाय, थोडे कामात आहे पुन्हा. हो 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 नक्की नक्की. जय भीम तुम्हाला पण दादा, बाय. करण देशमुख, हाय करण देशमुख, कुठे आहात तुम्ही? कुठे राहता तुम्ही? मी नागपूरला राहते करण देशमुख. तर तुमचं Homemaker Shital या चॅनलवर स्वागत आहे करण. काय करता आपण? कलप्पा दादा जेवण केलेत का ताई? हो कलप्पा दादा, तुमचं झालं का जेवण? अकोला, मी नागपूर. तर सपोर्ट करा आपल्या Homemaker Shital ताईला. करण दादा सबस्क्राईब करा चॅनलला. हो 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 लाईक डन करा सगळ्यांनी, व्हिडिओज बघा. जतीन जैन दादा गुड आफ्टरनून, लाईक केले, खूप खूप धन्यवाद जतीन दादा तुम्हाला. काय म्हणता, झालं का जेवण वगैरे? कॉमेंट्स करा पटापट, कॉमेंट्स करा सगळ्यांनी. लाईक डन, धन्यवाद.
जतीन दादा, जेवण झाला तुमच्या झाला का? इडली सांबार वडा. हो हो मस्त इडली, खूपच छान. पचायला पण हलकी असते, सॉफ्ट, खूपच छान वाटते. माझी मुलगी तर दिवसभर खाणार आता ती, काय भाजी पोळी नाही. करण देशमुख दादा, ओ अभिराम, जय भीम तुम्हाला अभिराम. या, स्वागत आहे तुमचं अभिराम. काय म्हणतात, जेवण वगैरे झालं का तुमचं? पटापट कॉमेंट्स करा बरं सगळ्यांनी. संजय हाय, कुठून आहात? संजय दादा, मी नागपूरवरून आहे. तुमचं Homemaker Shital या चॅनलवर स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही संजय दादा, तुम्ही कुठून आहात? करण दादा, ओके ताई, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा. पुणेवरून आहात, मी नागपूरवरून आहे संजय दादा. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला संजय दादा. हो ताई, तुमचं झालं का जेवण? हो हो, माझं पण झालं जेवण. तर जेवण वगैरे तर झालेलं आहे. पटापट कॉमेंट्स करा बरं सगळ्यांनी. खूप ऊन तापलेलं आहे. केलंय, खूप खूप धन्यवाद तुम्हाला संजय दादा. मस्त बनवली इडली. हो हो, तुम्ही आले नाही मॉर्निंगला. खूप छान इडली. तर पटापट नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी आणि व्हिडिओज बघा. व्हिडिओ अपलोड झालेले आहे, सगळ्यांनी व्हिडिओज बघा. अंकुश अल्तार, हाय अंकुश. अंकुश दादा, तुम्हाला तुमचं खूप खूप स्वागत आहे Homemaker Shital या चॅनलवर. रमेश, हाय डिअर फ्रेंड, कुठून आहात तुम्ही रमेश? रमेश दादा, तुम्ही कुठून आहात? तर तुमचं Homemaker Shital या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मी नागपूरवरून आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा सगळ्यांनी. कलप्पा दादा, आज आफ्टरनून सुद्धा तेच इडली. हो हो हो, काय जास्त जेवण नसते हो, काय थोडस सकाळी भाजीपोळी खाल्ली मी आणि दुपारी अं, तेच खाल्लं. माझ्या मुलीला तर भाजीपोळी पाहिजेच नाही. आज रविवारचा आईस्क्रीम खायचा. हो हो, बरोबर म्हटलं तुम्ही. रमेश दादा, मी पुणे, दादा मी नागपूरवरून आहे रमेश दादा. तर सबस्क्राईब करा चॅनलला. अभिराम, मी आलो होतो, वेटिंग मध्ये होतो, माझा नंबर आलाच नाही ताई. <laughs> वेटिंग मध्ये कशाला राहायचं, आतमध्ये यायचं ना. आज खूप खूप आहात, काय विशेष? खूप खुश आहात, काय विशेष नाही हो, विशेष काही नाही, खुशच राहावं लागते ना. दुःख जरी असलं तर आपलं दुःख व्यक्त न करता तुमच्या समोर खुशच राहावं लागते ना.
संजय दादा, बरोबर आहे की नाही? चला कॉमेंट्स करा पटापट. लवकरच संपली ना इडली? नाही, बॅटर ठेवलेला आहे. आता थोडं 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 सायंकाळपर्यंत. मी थोडंसं नाही भिजवत, जास्त भिजवते. <laughs> माझी पोरगी म्हणते तिकडून मी दोन तीन दिवस खाणार म्हणते. मस्त खुश राहा. हो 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 रमेश दादा. जतीन दादा म्हणतात मुलीला चांगले का, दवा चालू आहे हे का? हो हो हो, औषध तर सुरूच आहे ना, औषध बंद नाही, अँटीबायोटिक सुरूच आहे. संजय अगदी बरोबर बोलतात आपण. खूप खूप धन्यवाद संजय दादा तुम्हाला. ठीक आहे ताई, संध्याकाळी द्या मला इडली. हो हो नक्कीच या इडली खायला. आता पण देऊ शकतो पण ते माझी पोरगी. आता याल तर आता पण देऊ शकते. तर पटापट सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक डन करा आणि पटापट गप्पा मारायला या बरं सगळ्यांनी. Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. व्हिडिओज अपलोड झालेले आहेत, बघा हे व्हिडिओ तुम्हाला आवडतील. एक्सरसाइज करत जा, सकाळी एक्सरसाइज करत जा. हो हो रमेश दादा नक्कीच करणार. तुम्हा तुम्ही आता सांगितलेलं आहे तर नक्कीच करणार. आता थंडी झाली असेल ना? हो हो, थंडी आम्ही बनवून नाही ठेवत. आमचं इडली पात्र तयारच आहे गॅसवर काय, आणि आमचं बॅटर तयारच आहे. बस आम्ही टाकतो आणि मग आमचं तयार. आम्ही बनवून नाही ठेवत. कलप्पा दादा आमचं येथे सेम इडली सांग. ओ कलप्पा दादा तुम्ही कुठे राहता हो? मी विसरली. इडली सांबार म्हटलं की नाही, आणि मी बऱ्याच दिवसापासून माझ्या डोक्यात नव्हतं येत. मी म्हटलं कलप्पा दादा कुठे राहतात, कुठे राहता तुम्ही सांगा बरं जरा. तर पटापट चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा बरं चॅनलला. इडलीचा बॅटरने डोसा पण, हो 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 तेच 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 इडली आणि थोडं पातळ केलं त्याच्यामध्ये पाणी घालून. सोलापूर महाराष्ट्र, मला वाटलं तुम्ही तिकडे साऊथ साईडचे आहे. हो काय? हो, आपला डोसा पण तयार होते ना त्याच्याने. हो कैलाश दादा हाय ताई, आज मला उशीर झाला, मी कैलाश आहेर येवला. हो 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 माहिती आहे माहिती आहे, या या, स्वागत आहे तुमचं. उशीर झाला झाला पण आले ना तुम्ही, <laughs> त्याला महत्व आहे. चला मग पटापट चॅनलला सबस्क्राईब करा बरं
चक्कर में मतलब शर्म लोग हैं तुम्हें भी बिगाड़
आणि सांगा नवीन काहीतरी, थोडी कॉमेडी करा.
आपली कॉमेडी चॅनल आहे, थोडं काहीतरी व्हिडिओज बघा. कसे वाटले तुम्हाला व्हिडिओ? बघितले का तुम्ही आजचे व्हिडिओ? दोन तीन दिवसापासून, दोन तीन नाही, पाच सहा दिवस झाले, जास्त झाले असतील. माझी मुलगीला बरं नव्हतं तेव्हापासून व्हिडिओज अपलोड केलेले नाही. हो, छान होते व्हिडिओ. खूप खूप धन्यवाद जतीन दादा. तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा सगळ्यांनी. उन्हाळा लागला, सुट्ट्या लागला पोरांना, तर तीन चार पिक्चर नाही का, पीके, थ्री इडियट, हम साथ साथ है, हम आपके है कौन, हे ठेवलेच राहतात. कारण की याची टीआरपी जास्त असणार, लोक जास्त बघतात की नाही. तारे जमीन पर हे पिक्चर ठेवलेच राहतात रोजच, एक ना एक नाही का. हसा हसा गंमत जम्मत. हा बरोबर आहे. प्रशांत दादा नमस्कार, नमस्कार, या नमस्ते नमस्ते प्रशांत दादा. लाईक डन, धन्यवाद. जेवण झाले का तुमचे? हो हो झालं. विनय पाटील, हाय विनय पाटील, हाय, तुम्हाला स्वागत आहे तुमचं. काय म्हणता, झालं का जेवण वगैरे? काय जेवण केलं तुम्ही? बंद कर, बंद कर, आवाज कमी कर, आवाज कमी कर, म्यूट कर. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. नाही कम कमी कर ना बेटा, ते रोजच तर दिसते ना.
हो पण झालं.
कॉपीराईट लागेल.
कम केला पूर्ण.
एक पॉइंट कर कमी. <laughs> दे दनादन शॉट. अरे बापरे, हाय. लग्नात केलं जेवण. अरे बापरे, विनय पाटील झाले वाटते लग्न सुरू. हा मजा आहे मग. आमच्या इकडे पण मस्त लग्नात जायचं, जेवण करून यायचं. हाय दे दना दे दे दना शॉट. काय चाललंय, काय चाललंय? गप्पा मारणं चाललंय. या, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात तुम्ही? तुमचं पण चॅनल आहे का? जतीन दादा, तुम्ही इंडियन इडली आयडल सोन सनी सोनी टीव्ही वर बघता का? हो हो बघते बघते, थोडस बघते. विनय पाटील, मजा आहेच. हो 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 हो. ईश्वर राऊत, ईश्वर राऊत ताई नमस्ते. काही नवीन सांगा एटम. काय नवीन सांगू ॲटम, काय नवीन सांगू सांगा बरं तुम्ही. हो आहे. आज मी कारणच जेवण केले आहे. हो काय? तर पटापट कॉमेंट्स करा सगळ्यांनी. चला पटापट कॉमेंट्स करा.
आता लग्नाचं सीझन सुरू झालं. लग्नात जायचं, जेवण करून यायचं. त्या लिफाफ्याच्या आतमध्ये पैसे घालायचे नाही तर नाही घालायचे. अं, कारण म्हणजे तेरावीच. अच्छा अच्छा, हो का? तेरावीच जेवण, अच्छा अच्छा. मी म्हटलं कारणच जेवण म्हणजे काय असतं. हा हा हा, समजलं समजलं. तर पटापट सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओज बघा बरं, व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. तर आपला लग्नाचा विषय सुरू होता. लग्नाला जायचं आणि जेवण करून यायचं, बरोबर आहे की नाही? प्रदीप धोरण, आमचे तर लग्नाचं होत नाही. <laughs> सगळे काय अनमॅरिड लोकच येतात का? ताई आमच्यासाठी बघा. आ मग तुमच्यासाठी मुलगी बघावं लागेल का आता? हो प्रदीप दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनल. आता तुमच्यासाठी पण मुलगी बघावं लागेल का, लग्नच नाही होत म्हटल्यावर? ईश्वर दादा, इडली साम सारखाच दुसरा. हो हो हो. कैलास दादा, नाही मटन. डेक्स्टर टॉम हाय. दे दना शॉट. कुठं चालले भाई? कुठं चालले भाई? कोणते भाई? विनय पाटील, विदर्भ तेरावी म्हणतात, खानदेशला कारण म्हणतात. अच्छा अच्छा, हो हो, तेरावी म्हणतात ना. जतीन दादा, आज मी वडीची भाजी, चपाती, वरण भात जेवण केलं. वड्या बनल्या वाटते तुमच्याकडे? आमच्याकडे तर कधी बनणार आता, पाऊस पाऊसच सुरू होता. बुलढाण्यावरून आहात तुम्ही प्रदीप दादा, मी नागपूरवरून आहे. तर प्लीज सपोर्ट करा सगळ्यांनी. Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा बरं सगळ्यांनी. माझं वजन दोनशे पंधरा किलो आहे, मुलगी भेटत नाही आहे. आहे का कोणी? अरे बापरे, दोनशे पंधरा किलो वजन आहे, तुम्हाला कोण मुलगी देणार हो? वजन आधी कमी करा ना तुम्ही. एक्स्ट्रा टॉम, जेवण झाले का? हो हो, जेवण इडली इडली आज जेवणात इडली, नाश्त्यात इडली, इडली इडली. विनय पाटील, मुली मिळत नाही, लग्न कसे होईल? बरोबर आहे ना, मिळेल ते करून टाका ना. त्रासच त्रासच आहे. हो हो, त्रासच नाही तर काय. वडी रेडीमेड रेडीमेड दुकानामधली ती वडी जी राहते ना, ते किरकिर लागते थोडीशी.
त्याच्यामुळे घरगुती इडली हे आपल्या वडी नाही, मग आता वेळ नसते तर मग करतात, घेतात म्हणा, काही नाही. मी आलो ताई, या या. लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद तुम्हाला दादा. यांचं पण चॅनल आहे प्ले गेम दादा, यांचं प्ले गेम नावाने चॅनल आहे, तर प्लीज त्यांच्या पण चॅनलला जा सगळ्यांनी. इकडं नाही मिळत नाही हो ताई. काय मुलगी नाही मिळत का? मुलीच्या बापाला नोकरी पाहिजे. अरे बाबा, तुम्हाला आहे का नोकरी? प्रदीप दादा, तुम्हाला नोकरी आहे का? नमस्कार, आपले अजय शिल्पा ब्लॉग पण आलेले आहेत. नमस्कार दादा, तुम्हाला पण स्वागत आहे तुमचं. काय म्हणता, जेवण वगैरे झालं का? लाईक डन ताई, धन्यवाद तुम्हाला. आपले प्ले गेम दादा पण तुम्हाला नमस्कार करत आहेत. सोडा हो, तुम्ही जाडी असणार तरी चालेल, जाडी असणार तरी चालेल. अरे बापरे, कुठून शोधू बाबा मी आता तुमच्यासाठी मुलगी? मुली हो ताई, हो हो, गप्पू गप्पू पाहिजे. अरे बा, आमच्या इकडे या, फॉरेनर मुली भेटेल. बघा बघा, आपले डेक्स्टर टॉम बोलवत आहे, जा बरं तुम्ही, ते बघून देतात बरोबर तुम्हाला. प्रदीप दादा नाही, जतीन दादा, प्रदीप भाऊ नोकरी पण सरकारी पाहिजे. हो, शेतकरी मुलं आहेत ताई, मुली असेल तर सांगा. बापरे, कुठून सांगू बाबा मी? गव्हर्नमेंट जॉबवाली पाहिजे. हो, तुमचे दोनशे पंधरा किलो वजन आहे, तुम्हाला गव्हर्नमेंट जॉबवाली पाहिजे. मी पासून खाणार कारण मी मोठा आहे. प्ले गेम I D ने लाईव्ह होईल ताई दादा. हो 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 हो, माहित आहे माहित आहे. आपले अजय दादा यांचं पण लाईव्ह चालू झालेले आहे प्ले गेम दादांचं. तर ते बोलत आहेत की प्ले गेम या आय डीनेच लाईव्ह होणार आहे आपलं म्हणून. अनिल दादा मिस you बोलत आहे तुम्हाला. अनिल दादा, तुम्ही गेले नाही का लाईव्हला? बघा आपले अजय दादा तुम्हाला मिस you बोलत. काय हो अजय दादा, झाला का जेवण वगैरे? शिल्पाताई, जेवण झालं का तुमचं? वरती कमेंट वाचता ताई? हो वाचली ना. प्ले गेम I D ने लाईव्ह होईल ताई दादा, वाचले ना? तुमचं प्ले गेम I D ने लाईव्ह होणार आहे हे वाचलं मी. Crazy Sagar short, hi hi Sagar. ते दनादन तुम्ही उपास चालू करून द्या. हो बरोबर म्हटलं तुम्ही. अजय दादा मिस you to बोलत आहेत तुम्हाला आपले प्ले गेम दादा. तर पटापट सबस्क्राईब करा बरं चॅनलला आणि लाईक डन करा. डबल टिबल वाली असेल तरी चालेल.
मी बसून खाणार खाणार जेवण करन. वजन जास्त आहे तर चालन, पण नाही होत. मग राहू द्या तुम्ही. तुम्ही चुपचाप बसा एका जागी. तीन वाजता आणि सहा वाजता लाईव्ह आहे. हो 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 हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे अनिल दादा, ठीक आहे. आता मी बघते किती वाजले तर. एक्सपर्ट ताई, हाय एक्सपर्ट ताई. काय तुम्ही, बापरे, खरंच. वैशाली गुणवत, हाय डियर, कैसे हो आप? वैशाली ताई, आप कहाँ से हो? आपका स्वागत है Homemaker Shital या चैनल पे. मैं अच्छी हूँ, मैं नागपुर से हूँ. आप कहाँ से हो? प्रदीप दादा, तुम्ही काय जॉब करता? मी हाऊसवाईफ आहे, काही जॉब वगैरे नाही करत मी दादा. तर चला मग, परत भेटूया आपण. हसून राहिले ते दनादन शॉट. काय तुम्ही हसता? आम्हाला हसू नाही येत ना. तुम्ही असं कॉमेंट करता तर आम्हाला हसू नाही येत. सर्वांना नमस्कार, बाय बोलत आहेत आपले अजय शिल्पाताई. बाय दादा, तुम्हाला पण.